हो, जय जय राम हो, जय जय राम. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. पार्वतीपती हर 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 महादेव. देवर्षी नारद महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजिकाचार्य नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजिकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री समर्थ सद्गुरु Nana Maharaj की जय. जय जय रघुवीर. कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या
बसणाऱ्या,
ये औदुंबरी, ये औदुंबरी, ये औदुंबरी वसणाऱ्या, ये औदुंबरी वसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये काशायांबर घेणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, कासायांबर घेणाऱ्या, कासायांबर घेणाऱ्या, कासायांबर घेणाऱ्या, कासायांबर घेणाऱ्या, कासायांबर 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 आगारा कासायांबर घेणाऱ्या, पायी पादुका घालणाऱ्या, पायी पादुका घालणाऱ्या, ये कृष्णा देवीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा देवीच्या बसणाऱ्या, ये कृष्णा देवीच्या बसणाऱ्या, भस्मोद्धूलन करणाऱ्या, भस्मोद्धूलन करणाऱ्या, भस्मोद्धूलन करणाऱ्या, भस्मोद्धूलन करणार.
भस्मोल्लण करणाऱ्या, भक्ताभीप्सित करणाऱ्या, दासाभीप्सित करणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या. स्मरता दर्शन देणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, ये सीता देवीच्या बसणाऱ्या, सीता देवीच्या बसणाऱ्या, ये सीता देवीच्या बसणाऱ्या, हो वसणाऱ्या, वसणाऱ्या, वसणाऱ्या. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय.
जय
पार्वतीपते हर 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 महादेव.
हर हर महादेव.
देव श्री नारद महाराज की जय. जय जय रघुवीर
समर्थ.
खाली अभोगी, वर शिव, शिव अभोगी.
आ आ आ ग लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा,
देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग
लहानपण देगा देवा, देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा,
साखरे कारवा
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा. लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
ऐरावत रत्ना थोर, ऐरावत, ऐरावत रत्ना थोर, रत्ना थोर हो, रत्ना थोर हो, ऐरावत रत्ना थोर, त्यासी अंकुशाचा भार, त्यासी अंकुशाचा भार, लहानपण दे ग देवा,
लहानपण देगा देवा,
दे ग देवा, लहानपण दे
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे ग देवा. जया अंगे मोठेपण, जया अंगे मोठेपण, जया अंगे मोठेपण, जया अंगे मोठेपण.
जयावरी मोठेपणा, जयावरी मोठेपणा. आ
मोठेपण जया अंगे मोठेपण, तया कठीण आहे, मोठं होणं साधी गोष्ट नाहीये. मोठेपण जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तया यातना कठीण, लहानपण दे ग देव हो, लहानपण दे ग देव.
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा.
तुका म्हण साना तुका म्हणे साना साना, तुका म्हणे साना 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 तुका म्हणे साना व्हावे लहानाहुनी लहान, व्हावे लहानाहुनी लहान, लहानपण दे
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग
लहानपण दे देवा हो, लहानपण दे देवा, लहानपण दे देवा हो, दे देवा हो, दे देवा.
देवा.
राजाधिराज रामचंद्र महाराज की जय.
जय.
पार्वती पते हर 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 महादेव. देवर्षी नारद महाराज की जय.
राज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त
श्री समर्थ सद्गुरु Nana Maharaj की जय.
महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
सद्गुरुनाथ. तुका म्हणे सान, तुका म्हणे सान, व्हावे लहाना हुने लहान, व्हावे लहाना हुने लहान, लहानपण दे गा देव.
मुंगी साखरे चारवा, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा. ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न थोर, त्यासे अंकुशाचा मार. म्हणून म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
गुरुदेव दत्त.
सकल संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग. बुवा म्हणे कालचाही अभंग तुकोबारायांचा, आजचाही अभंग तुकोबारायांचा. हो, वैशिष्ट्य हेच आहे. तुकोबारायांचा अभंग का बरं? कारण कधीच भंगले नाही हो. पाण्यात टाकले बुडले नाही. अभंगाची टेहळणी करी लोकांनी, त्याला किती वादामध्ये ते अभंग आले, पण ते अभंग कधीही भंग झाले ना. म्हणून तुकोबाराय आहे. आणि साधे सुधे नाही आहे. त्यांना काय म्हटलंय? जगद्गुरु तुकोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय. गुरु किती प्रकारचे? असे पुष्कळ आहे, पण मुख्य गुरु कोण आहे? चार आहे, चार प्रकार आहे. श्री गुरु, सतगुरु, गुरु, जगद्गुरु, चार आहे. श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज. गुरु पुष्कळ मिळतात, गुरु पुष्कळ आहे. आम्हाला गुरु नको आहे, आम्हाला गुरु नको आहे. गुरु पुष्कळ प्रकारचे आहे. लहानपणापासून गुरु आम्हाला मिळत राहतात. चांगलं शिकवणारा गुरु, वाईट शिकवणारा गुरु.
शाळेत गेलं गुरु, भूगोलाचा गुरु, इतिहासाचा गुरु, सगळे गुरु चांगलं शिकवणारे. आणि हे शिकवणारे सुद्धा गुरुच.
हो.
तोही गुरुच ना, बरोबर आहे की नाही? कारण विद्या देतो तो हाही गुरुच, सगळे गुरुच आहे. मग आम्हाला श्री गुरु नको, आमची पोहोच तिथपर्यंत नाहीये. गुरु नको. जगद्गुरु हा जगाचा विचार करणारा म्हणून त्याला जगद्गुरु म्हटलाय. आणि आम्हाला कोण पाहिजे? आम्हाला सद्गुरु. आम्हाला सद्गुरु पाहिजे जो सतच्या मार्गाने आम्हाला घेऊन जाईल. आम्हाला कोण पाहिजे? आम्हाला सद्गुरु पाहिजे, सत्य मार्गाने घेऊन जाणारे. खरं काय जगामध्ये, खरं काय आणि खोटं काय हे शिकवणारे. जो सत्य मार्गाने आम्हाला घेऊन जाईल. सत म्हणजे चांगलं, जीवनामध्ये चांगलं काय करायचंय, वाईट काय करायचं हे शिकवणारे जर आम्हाला पाहिजे असेल ते म्हणजे सद्गुरू, जे आम्हाला भेटले भाग्यवान आहोत. असे सगळे गुरु आम्हाला मिळत गेले. आणि कधीही न भंगणारा तुकोबारायांच्या लेखणीतनं हा अभंग तयार झाला. अभंग तयार झाला आणि त्यामध्ये सांगितलं आहे की बाबा रे काय कर, लहानपण देगा देवा. मागणं मागितलंय जे सहसा कोणी मागत नाही, पण तुकोबारायांनी मागितलं. तुकोबारायांनी काय मागितलं? लहानपण देगा देवा. देवा लहानपण दे. म्हणेल काय कोणी? म्हणेल कोणी? स्वतःला मानून घेईन का मी लहान आहे असं म्हणेल का कोणी? नाही म्हणणार. काय समजतो तुला, काय येत रे, तुझ्यापेक्षा ज्ञानी मी आहे. घरामध्ये असलेलं दैवत हरिपंडितांना समजलं नाही, हरिपंडितांना कळलं नाही शेवटपर्यंत. एवढे ज्ञानी पंडित, अख्खं जग त्या हरिपंडिताला वाकून नमस्कार करायचा, इतकी योग्यता त्या हरिपंडितांची. कोण हे हरिपंडित? ऐकलंय कधी हरिपंडितांचं आख्यान?
नाथांचा मुलगा हरी, काय त्याची योग्यता होती हरी पंडिताची. विद्वान ब्राह्मण, पण कर्मठ, सोवळ्याचा पक्का, कडक सोवळा, पण भक्ती प्रेम मुळीच नाही. भक्ती ना, भक्ती कशाशी खावी एवढं पांडित्य, पण त्या पांडित्यामध्ये विद्वत्तेमुळे काय झालं? अहंकाराचा वारा जो झोंबला. आणि असा हा हरिपंडित, हरिपंडिताचं वाटोळं झालं. घरामध्ये असलेले देव संत एकनाथ महाराज, ज्यांना अख्खं पैठण वाकून नमस्कार करायचे, त्यांच्या वाड्याला सुद्धा नमस्कार करायचे. बघा ही योग्यता नाथांची. लोकांनी जाणलं की नाथ काय आहेत, नाथांची योग्यता काय आहे. पण स्वतःचा जो नाथांचा मुलगा होता त्याला कळलं नाही की माझे वडील कोण आहे, माझे वडील कोण आहे हे त्या हरिपंडिताला कळलं नाही. कशामुळे वाया गेला? जया अंगी मोठे पण, लहानपण कधी घेतलंच नाहीये, लहानपण कधी घेतलंच नाहीये. नाथांनी भागवत घ्यावं, लोकांसमोर वाचावं, आणि हरिपंडिताने ते बाबांना रागवायचे. हरिपंडिताचा अधिकार चालायचा घरामध्ये, लक्षात ठेवा. वाढवून वाढवाढ वाढवून वाढवलेला पोरगा वयात आल्यानंतर नाथांना वाटेल तसं बोलायला लागला.